नमस्कार. आज आपल्या इथं कंधारवरून दिंडी आलेली होती. त्यांचं सर्वांचं जे जेवणाचं नियोजन आहे ते प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ती दिंडी आपल्या गावी आलेली आहे आणि सर्वांना भोजनाची सोय जी केलेली आहे हे नांदगावमध्ये, म्हणजे आमचं गाव या ठिकाणी सोय केलेली आहे. गावापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती आमचं रेल्वे स्टेशन आहे. त्या रेल्वे स्टेशनच्या प्रांगणामध्ये प्लॅटफॉर्मवरती हे जेवणाची सुविधा या नांदगाव ग्रामस्थांनी केलेली आहे. आणि हे सोय जी आहे आणि ही दिंडी जी आहे हे एकोणीसशे सत्तेचाळीसपासनं ही दिंडी चालू आहे आणि ही ती अशीच अखंड परंपरा अशीच पुढेही चालू राहील. या ठिकाणी दिंडीमध्ये जे येणारे भाविक भक्त आहेत ते सहाशे ते सातशे आहेत असं आम्हाला त्यांच्या जो कोणी कमिटीचा मेंबर आहेत त्यांनी आम्हाला कल्पना दिली. आम्ही त्यांना सविस्तर असं विचारलेलं आहे. याच्यामध्ये माता आहेत, भगी माता माऊली आहेत, ज्येष्ठ वरिष्ठ ग्राम त्या ज्या ज्या ठिकाणी आलेले ते भाविक भक्त आहेत. आणि आमच्याही गावामधून जेवणाचं नियोजन असं होतं की कालच्या संध्याकाळी गावा गावामध्ये सांगितलं जातं, माईकमध्ये अनाऊन्सिंग केलं जातं की या आपल्या आपल्या गावामध्ये उद्या कंधारवरनं दिंडी येणार आहे, त्याचं नियोजन आपल्याकडं आहे. भाकरी म्हणा, भाजी म्हणा, पिठलं म्हणा, लोणचं म्हणा, जे काय प्रकार जेवढ्या प्रकारचं लोणचं आहे, आपलं हिरव्या मिरच्याचा ठेचा आहे, पुन्हा शेंगदाण्याची चटणी आहे, जवसाची चटणी आहे, ज्यांना जसं जमतं तसं तशा पद्धतीने सर्वांनीच अन्नदान करायचं आहे. आणि बघा हे अन्नदानाचं एक एवढं देखणं देखणं रूप, आगळं वेगळं रूप प्रत्येक गावात गावामध्ये बघायला भेटत नाही, असं आगळं वेगळं रूप माझ्या गावी बघायला भेटतं. आणि याच्यासाठी सहकार्य एवढं छान होतं, संपूर्ण ग्रामस्थांचं सहकार्य होतं. कारण या सकाळी या सकाळी सकाळी जे काही ग्रामस्थ आमच्यामधून येत आमच्या गावामधून येतात ना, कमीत कमी दोनशे ते अडीचशे ग्रामस्थ असतात. का? कारण यांना जेवण खाऊ घालण्यासाठी, भोजन खाऊ वाढण्यासाठी. कारण यांना वाढणारे कोण? आणि तंग यंग जे यंग बांधव असतात सर्व, जे जेवढे काही असतात ना, सकाळी सकाळी एक दोन तासामध्ये त्यांना पूर्णपणे कोणीही कोणताही जीव त्या ठिकाणी उपस्थित राहत नाही. एवढे छान पद्धतीने दुन दिंडी हे आपलं एक एकोणीसशे सत्ते जसा भारत स्वतंत्र झाला त्या वर्षीपासनं आम्ही संपूर्ण पॉम्पलेट वाचलेलं आहे, त्या वर्षापासनं हे दिंडी चालू आहे.
आणि याच्यामध्ये पिठलं भाकरी ही ते लोणचं बऱ्याच प्रकारे वरचेवर प्रत्येक वर्षी एक वेगवेगळा पदार्थ पदार्थ वाढवतच आहेत. आणि या ठिकाणी अचानक जेवण चालू असतानाही एक्सप्रेस रेल्वे आले. जेवणाब जेवणामध्ये कसल्याही कोणत्याही प्रकारचा अडथळा आलेला नाही. एवढंच की जे कोणी प्लॅटफॉर्मच्या जवळ बसलेले होते त्यांना जेवण झालेलं होतं सर्वांचं. प्लॅटफॉर्मच्या साईडला जे कोणी होते थोडंसं मधल्या बाजूला सरकावं लागलं लागलं. जास्तीत जास्त एक ते दोन मिनिटाची रे रेल्वे पूर्णतः पा पूर्णतः नि निघून गेली. आणि यांच्यासोबत जे कोणी भाविक भक्त ज्या ज्या ठिकाणावरून दिंडी थांबते तिथून जर जायचं असेल तर काळजी एवढी छान घेतात, I D card देतात. त्यांच्यासोबत डॉक्टर असतो, नर्स असतो. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ध्यान देऊन जर बघितलो तर याच्यामध्ये तुम्हाला हे सन्मान्य आमच्या गावचे सरपंच साहेब आहेत, हे युवा उद्योजक नागेश कोलपुके आहेत, हे आमचे तंटामुक्ती अध्यक्ष प्रकाश बंडे, बाजीराव पाटील, बालाजी बांडे आणि हे आमच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व असणारे व ज्ञानराज मलवाड भाऊ आहेत. आणि हे सर्वांचं भोजन झाल्यानंतर हे आमच्या ग्रामस्थांची पंगत. सर्वांचं झाल्यानंतर दिंडी निघून गेल्यानंतरचं हे नियोजन आहे. आता हे दिंडी जे आहे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होत आहे. असंच प्रत्येक वर्षी आम्ही खूप आनंदाने ह्या दिंडीला सहकार्य करू, सेवा करू. असंच सर्वांचं प्रत्येक जीवावरती प्रेम करा, कुणाला दुःख देऊ नका, कुणाला त्रास देऊ नका. आपल्यामुळं कोणाचं हृदय दुखावू नये, मन दुखावू नये, मानहानी होऊ नये. जय जिजाऊ, जय शिवराय.